श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे 27 सप्टेंबर, वार शनिवार आणि या दिवशीची माळ, पूजा, मंत्र, नैवेद्य आणि रंग याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. पण बघा, उद्या आहे स्कंद माता देवीचे पूजन. आपण या नवरात्री उत्सवामध्ये नवदुर्गेचे पूजन तर करतोच, मग त्यातील उद्या स्कंद माता देवीचे पूजन आहे. मग आपण बघा, या दिवशी नैवेद्य जर म्हणताल तुम्ही तर पिवळ्या रंगाचा म्हटल्यावर आपण केळी नक्कीच दाखवू शकतो किंवा तुम्ही पिवळा तुपातील शिरा जरी बनवला तरी देखील चालेल. माळ बेलाच्या पानांची तुम्ही अर्पण करा किंवा तुम्ही झेंडूच्या फुलांची यापूर्वी जर माळ घातलेली नसेल तर उद्या देखील परत आपण झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी देखील चालेल. असा काही नियम नाही की आपण अगोदर ती घातली आणि उद्या नाही घातली, उद्या घालायची नाही, असं काही नसतं. मग आपण उद्या जरी झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी देखील चालेल. आता बघा, स्कंदमाता देवीचे वाहन सिंह आहे. आता स्कंदमातेचे पूजन आपण केल्याने आपली ज्ञान बुद्धी जीवनामध्ये आपल्याला प्रगतीचे मार्ग खुले होतात. त्यामुळे बघा, स्कंदमाते देवीच्या पूजनाला देखील तितकेच महत्त्व आहे. उद्याचा रंग जर म्हणताल तर उद्याचा रंग आहे करडा. आता स्कंदमाता देवीचे वाहन सिंह आहे आणि या दिवशी बघा आपल्याला मंत्राचे देखील पठण करायचे आहे. आता स्कंदमाता देवीचा मंत्र, या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपसंस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. किंवा तुम्हाला हा मंत्र जर शक्य नाही झालं समजा म्हणणं तर ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचे जरी तुम्ही पठण केले तरी चालेल. किंवा कोणाची बघा संतान प्राप्तीची इच्छा असेल किंवा मग हा संतान प्राप्ती मंत्र आहे बघा, ओम स्कंद मात्रे नम, ओम स्कंद मात्रे नम या मंत्राचे जरी तुम्ही पठण केले तरी देखील चालेल. नैवेद्य बघितला, माळ बघितली, शुभ रंग, स्कंदमाता देवीचे पूजन देखील आपण जाणून घेतले आणि आपण मंत्र देखील बघितलेला आहे बघा. तर बघा, आता स्कंदमाता देवीचे पूजन शक्यतो नवरात्रीमध्ये पाचव्या दिवशी असते बघा, पण यावर्षी तृतीय तिथी 2 दिवस आल्यामुळे सहाव्या दिवशी आपल्याला स्कंदमाता देवीचे पूजन करायचे आहे. आता स्कंदकुमार कार्तिकेयीची आई असल्यामुळे तिचे नाव स्कंदमाता ठेवण्यात आले आहे. भगवान स्कंद त्यांच्या मांडीवर बालस्वरूपात विराजमान आहेत.
अशा प्रकारे बघा, आपल्याला उद्या स्कंद माता देवीचे पूजन करायचे आहे. अगदी आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये माहिती जी आहे तर ती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.